ची वार्षिक सभा काल परवा त्या ठिकाणी पार पडली आणि त्या ठिकाणी जो प्रकार घडला तो अत्यंत निंदनीय होता. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सुद्धा मारहाण करण्यात आली, ती अत्यंत निंदनीय गोष्ट आहे आणि त्या गोष्टीचं सुद्धा माझ्यासारख्याला दुःख होणं साहजिक आहे. कारण ज्या शेतकऱ्यांसाठी आम्ही रात्रंदिवस जीवाचं रान या ठिकाणी करत असतो आणि जर शेतकऱ्यांना अशा ठिकाणी मारहाण होणार असेल तर ती अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील त्या ठिकाणी व्यासपीठावर असताना समोर असे प्रकार घडत असतील तर या तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्था या ठिकाणी राहिलेली नाही. याआधी देखील माझ्याही बाबतीमध्ये गेल्या वर्षी घडलेला प्रकार सगळ्या लोकांना माहिती आहे. गेल्या वर्षी मी टोकाचं आंदोलन केलं, संघर्ष केला, त्याचा राग मनात धरून माझ्यावर देखील गेल्या वर्षी हल्ला झाला. माझ्या कुटुंबाला सुद्धा त्या परिस्थितीमध्ये काय काय भोगावं लागलं. माझ्या वडिलांनी सुद्धा या सगळ्या धक्क्यातनं स्वतः औषध घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, हे सुद्धा सगळ्या दुनियेने पाहिलं. आणि तोच पुन्हा एकदा प्रकार या ठिकाणी भीमाशंकर कारखान्यावरती त्या ठिकाणी घडला. ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. या तालुक्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही. प्रशासनसुद्धा, पोलीस यंत्रणा असेल, बाकीचं प्रशासनसुद्धा वळसे पाटील मंत्री असल्यामुळं त्यांचं गुलाम असल्यासारखं या ठिकाणी काम करत आहे. ह्या गोष्टीचा मी या ठिकाणी जाहीरपणानं निषेध करतो आणि ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मारहाण करण्यात आली त्या शेतकऱ्यांना सुद्धा मी भेटायला जाणार आहे. कारण शेतकरी आमचा आत्मा आहे, तो जगाचा पोशिंदा आहे. जर शेतकऱ्याला त्या ठिकाणी मारहाण होणार असेल तर ती गोष्ट आमच्या दृष्टीनं अत्यंत क्लेशदायक आहे, दुःखदायक आहे. त्यामुळं या घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो. या ठिकाणी जी बाहेरून लोकं आली होती आणि गुंडगिरी करत होती त्यातले काही लोकं मी कालच्याही बाईटमध्ये सांगितलं माझ्यावर हल्ला करायला सुद्धा त्या ठिकाणी होती. या लोकांचा या ठिकाणी काय संबंध आहे? खरं पाहिलं तर जर ऊस उत्पादक शेतकरी असतील किंवा सभासद असतील यांनीच खरं अर्थानं तिथं त्या ठिकाणी यायला पाहिजे होतं, परंतु ही बाहेरची लोकं आणून त्या ठिकाणी जी दादागिरी झाली, आता आपण म्हणतो डीजेवर तसं पाहिलं तर कायद्यानं बंदी आहे, त्या ठिकाणी डीजे सुद्धा वाजवला गेला. म्हणजे हे नेमकं चाललंय काय? मग त्यावेळेला त्या डीजे मालकावर पोलिसांनी का कारवाई केली नाही, हाही आमचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि मूळ मुद्दा अजून एक राहिला, त्या ठिकाणी शेअर्स अनामत रक्कम जी कापलेली आहे अनेक शेतकऱ्यांची, मग शिरूरच्या बेचाळीस गावातले शेतकरी असतील किंवा पलीकडच्या जुन्नर तालुक्यातले काही शेतकरी असतील, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी खुलासा होत नाही. याही संदर्भामध्ये आमचे नेते राजू शेट्टी साहेब पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी साखर आयुक्तांना त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि बाळासाहेब बेंडे नानांनी हे माझ्याबद्दल त्या ठिकाणी विधान केलं आणि ते म्हणाले की बत्तीसशे रुपये दरावरती प्रभाकर बांगर समाधानी आहे. तर मला नानांना या ठिकाणी सांगायचं आहे, माझी भूमिका कालही ठाम आहे आणि आजही ठाम आहे, भविष्यातही ठाम असणार आहे. पस्तीसशे रुपयाच्या भूमिकेवर आम्ही या ठिकाणी ठाम आहे. पस्तीसशे रुपये बाजारभाव घेतल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी गप्प बसणार नाही. जे काही बॅलन्स शीटची कॉपी मी राजू शेट्टी साहेबांना पाठवलेली आहे, भले त्याला थोडासा विलंब लागत असेल, परंतु त्याचं सगळ्याचं ॲनालिसिस करून आम्ही त्या भूमिकेवर ठाम आहोत. जर सोमेश्वर माळेगाव छत्तीसशे सदतीसशे भाव देत असेल तर पस्तीसशे रुपये भाव भीमाशंकर कारखान्याने दिलाच पाहिजे. हा देशातला एक नंबरचा कारखाना म्हणून तुम्ही पुरस्कार घेता, मग बाजार भावाच्या बाबतीमध्ये एवढा पाठीमागं का? ही पण आमची या ठिकाणी मागणी त्या ठिकाणी आहे. आणि पस्तीसशे रुपये बाजारभाव घेतल्याशिवाय आम्ही मात्र त्या ठिकाणी गप्प बसणार नाही.
भीमाशंकर भीमाशंकर सहकारी कारखाना अगदी सुस्थितीत सुस्थितीत चालू असताना तुम्ही वारंवार महिन्याने दोन महिन्याने भीमाशंकर कारखाना अडचणीत कसं येईल, आंदोलनं करताय, हे करताय, याचं नक्की कारण काय?
कोणी सांगितलं मी वर्षभर अजिबात जात नाही, त्या दिवशी पण सांगितलं मी मी वर्षभर त्यांच्या कुठल्याही कामामध्ये इंटरफेअर करत नाही. वर्षाच्या शेवटी ज्या वेळेला बॅलन्स शीट फायनल होतं त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी या संदर्भामध्ये आढावा घेतो. कारखान्याने पहिलं आम्ही हे पाहतो एफ आर पी दिली की नाही दिली. एफ आर पीच्या नंतर कारखान्याला नफा किती झाला आहे, नफ्यातनं यांनी हिशोबानं पैसे वरती शेतकऱ्यांना दिलेत का नाहीत याचे आम्ही याचा फक्त आम्ही आढावा घेतो. याच्या पलीकडे ते काय उद्योग करतात बाकीचे ही कुठलीही गोष्ट आम्ही त्या ठिकाणी पाहत नाही आणि त्या संदर्भामध्ये कधीही इंटरफेअर आम्ही केलेलं नाही. एखादी संस्था चांगली चालावा, ती शेतकऱ्यांच्या हिताची संस्था आहे, लोकांचं पोटपाणी त्याच्यावर आहे. त्याच्यामुळं त्यांनी असं म्हणू नये की बाबा हे वारंवार येऊन आम्हाला त्रास देतात, अजिबात नाही. असा कुठलाही प्रकार आम्ही त्या ठिकाणी करत नाही.
ज्यावेळेस तुमच्यावर हल्ला झाला तो कुठल्या माध्यमातून झाला, काय कारण होतं त्याचं?
मी भीमाशंकर कारखान्यावर जे टोकाचं आंदोलन केलं, उपोषण केलं, सातव्या दिवशी ज्या वेळेला या आंदोलनाची धार वाढली, मंचरला रास्ता रोको झाला आणि मग त्यानंतर आमचे प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश तात्या बालवडकर यांनी त्या ठिकाणी डिझेलचं कॅनच घेऊन आले. तिथल्या टायर गाड्या बिड्या सगळं मला आडवा लावलेलं पेटून देणार होते सगळे, तिथं जाळपोळ करणार होते आमचे कार्यकर्ते. आणि मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस यंत्रणा सतर्क झाली आणि मग चेअरमनला संचालक मंडळांना फोनाफोनी झाल्यानंतर ते चर्चेला माझ्याबरोबर तयार झाले आणि त्या ठिकाणी माझी साडे तेहतीसशे चौतीसशे रुपयाची गेल्या वर्षीची मागणी होती. त्या ठिकाणी मग होना करता चारशे रुपयाला जे काही आमची अंतिम निर्णय झाला चारशे रुपयाच्या बाबतीतला, पण त्याही बाबतीमध्ये मी राजू शेट्टी साहेबांचा सल्ला घेतला. साहेब मला म्हणले साडे तेहतीसशे चौतीसशे रुपये राहू दे, चारशे रुपयांनी जर एक रुपया कपात न करता त्यांनी थेट शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा केले तर मग मात्र आपलं काही म्हणणं नाही आणि याच्यावरती तू तुझं आंदोलन मागं घे. आणि त्याच्यातही त्यांनी चालाकी केली, त्याच्यात साडेतीनशेने हप्ता जाहीर केला, म्हणजे पहिले पन्नास कमी दिले आणि परत त्याच्यामध्ये भाग विकास निधी शिक्षण निधीच्या नावाखाली पन्नास रुपये कापले, मी शंभर रुपये कमी दिले. साडेनऊ लाख टनाचं गाळप होतं, साडेनऊ कोटी रुपये शेतकऱ्यांना कमी दिले. हे कोणाला कमी दिले? प्रभाकरला नाही. ज्या बिचाऱ्यांनी कष्ट करून ऊस घातला त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कमी पडले आणि त्यांच्यासाठी मी भांडत होतो आणि म्हणून यांनी बेईमानी केली आमच्याशी, आमच्याशी शब्द दिलेला पाळला नाही. म्हणून आम्ही पिंपरखेडसारख्या गावामध्ये माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्यांनी आणि काही शेतकऱ्यांनी जोडे महाराज वळसे पाटलांचा पुतळा त्या ठिकाणी जाळला. त्याचा राग मनात धरून यांनी माझ्याविरोधात षडयंत्र केलं आणि विघ्नहर कारखान्यावर जात असताना एकलहरेच्या जवळपास त्या ठिकाणी कळंबच्या जवळपास एकलहरेच्या पुढं त्या ठिकाणी रस्त्यात अडून यांच्या गुंडांनी माझ्यावरती त्या ठिकाणी हल्ला केला आणि सगळी त्याच्या पुढची पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गोंधळ का चर्चेनं हा विषय मार्गी लागला पाहिजे ही माझी भूमिका आहे.
मग तुमचं म्हणणं गोंधळ आहे, हा बैठक घ्या.
तुम्ही बसा, चर्चा करा. माझं तर म्हणणं आहे, तुम्ही पत्रकार मंडळी आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ आम्ही तुम्हाला मानतो. मला सांगा, तुम्हाला जर तशी शंका येते ना, पत्रकारांना एका बाजूला बसवा आणि तुमची चर्चा होऊ द्या. पत्रकारांना बसायला काय अडचण आहे? पत्रकारांचं मग तुम्हाला कळेल ना, तुमचे कॅमेरे चालू राहू द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ द्या ना. मला काय म्हणायचे, जर तुमच्या म्हणण्याला किंमत देत नाही संचालक म्हणून ते, आणि मग तुम्ही समोर असल्यानंतर तुम्हालाही कळेल ना का बा संचालकाचं मत विचारात घेतलं जात नाही का, यांना किंमत दिली जात नाही का. पण ते तिथं होऊ द्या ना, तुम्ही बोलवा की पत्रकारांना. आता माझी मीटिंग ज्या वेळेला मी त्यांच्याबरोबर करतो त्यावेळेला सुद्धा पत्रकार असतात की त्या ठिकाणी सगळी लोकं असतात.
पण तुमची कशी मिटिंग झाली, चर्चा व्यवस्थित झाली काय?
हो, व्यवस्थित झाली. आणि तुम्हाला हेही सांगतो, मला मुद्द्याचं सांगायचं राहिलं, मी बाळासाहेब बेंडे नानांनी ज्या वेळेला मला चर्चेला बोलवलं, मी दीड तास माझे सगळे सहकारी, खरं आहे का खोटं आहे, मी दीड तास देवदत्त निकमांना फोन लावत होतो. ते मावळामध्ये दौऱ्यात होते, त्यांना रेंज नव्हती म्हणून मी धोंडीभाऊ बोरांना फोन केला. धोंडीभाऊला म्हणलं, धोंडीभाऊ शेठ, ते चेअरमनचा फोन लागत नाही कुठं. म्हणले आम्ही मावळात आहे, त्यांच्या याला रेंज नसेल. म्हणलं त्यांच्याकडे फोन द्या. म्हणलं चेअरमन तुम्ही आले पाहिजे तिथं, मी चेअर बा बाळासाहेब बेंडे नानांकडे चर्चेला चाललो आहे, म्हणजे तुमच्यासमोर काय चर्चा झाली हे पण तुमच्या लक्षात येईल. अहो प्रत्येक वेळेला हे केलं मी. मागच्या वेळेला जी चर्चा झाली आमची चारशे रुपयावर जे फायनल झालं त्याही मिटिंगला देवदत्त निकम नव्हते. मग इतर वेळेला देवदत्त निकम माझ्या हल्ला झाल्यानंतर स्वागतच आहे, त्यावेळेला चौकात आले, तिथं भाषण बिषण ठोकलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारच केलं, कारण अशा प्रसंगाला ते माझ्या मदतीला आले, त्याबद्दल मी त्यांचं स्वागतच केलं. किंवा माझ्या गाडीच्या वेळेला, पूजनाच्या वेळेला सुद्धा बाकी राजकीय कोणी मंडळी आले नाही, देवदत्तजी तिथं आले, ते काय बोलले काय नाही हेही तुम्ही ऐकलं का बा यांची गाडी कुठं बंद नाही पडली पाहिजे, डिझेल कमी नाही पडलं पाहिजे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी असं तसं चोवीस तास गाडी पळत राहिली पाहिजे असं म्हणले. आणि त्यांनाही राजू शेट्टी साहेबांनंतर ताट दिलं, गाडीची पूजा करायला संधी दिली. आम्ही शेवटी अतिथी देवो भव आपली ही भूमिका आहे. पण मला एक कळत नाही, भूमिका सरळ ठेवा, माझं स्पष्ट मत आहे. आजही सकाळी मी त्यांच्याशी बोललोय, मी बाळासाहेब बेंडे नानांशी बोललोय, आपली खुलेआम बोलायची चर्चा करायची तयारी आहे. ठीक आहे, तुम्ही वीस वर्ष त्या कारखान्यामध्ये आहात, तुम्हाला जरा आमच्यापेक्षा जरा त्या संस्थेत जा जास्त दिवस असल्यामुळे जास्ती थोडी माहिती असेल, आम्हाला थोडी कमी माहिती असेल, म्हणून तर आम्ही आमच्या नेत्याचा आधार घेतोय काही गोष्टीला की बाबा आपल्याकडूनही थोडंफार काही चुकायला नको, म्हणून तर आम्ही ते बॅलन्स शीट तिकडे पाठवलं. म्हणून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत चर्चेतनं सगळे विषय मार्गी मार्गी लागू शकतात असं काहीच नाही. पण कालचा जो प्रकार आहे तो निंदनीय आहे. अगदी ह्या अजितदादाच्या गटातले म्हणजे वळसे पाटील साहेबांची सुद्धा कार्यकर्ते जे स्टेजवर फिरत होते त्यांचा काही संबंध नाही तिथं तसं पाहिलं तर, आणि यांनी सुद्धा जी काही पोरं सोरं आणली होती बरोबर यांचाही तिथं काही संबंध नाही. हे करायलाच नाही पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे, तुम्हाला जर खरोखर शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, अरे घोडगंगा कारखाना बंद पडला, थेऊरचा कारखाना त्या आधी बंद पडला, ही शेतकऱ्यांच्या हिताची संस्था आहे. या शेतकऱ्याच्या संस्थेला हिताला गालबोट लागून देऊ नका. ही संस्था टिकली पाहिजे. मी सुद्धा ज्या दूध संस्थेमध्ये काम करतो मी त्या ठिकाणी आजही मोठेपणाने सांग जाहीरपणाने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय. तुम्ही कधीही जाऊन विचारू शकता, माझ्याबरोबर चेअरमनला विचारा, आमच्या सचिवाला विचारा, संचालकाला विचारा. प्रभाकर बांगरची भूमिका ही सकारात्मकच आहे. प्रत्येक वेळेला सहकार्याचीच भूमिका मी त्यांना करतोय आणि तेही विचारे मला विचारल्याशिवाय कोणताही निर्णय त्या ठिकाणी घेत नाहीत. आज गेल्या वर्षीसुद्धा जिल्हा दूध संघाच्या वार्षिक सभेला आम्ही सभासद, आमची संस्था असल्यामुळं, जुनी संस्था असल्यामुळं मला ठराव करून त्या ठिकाणी वार्षिक सभेला जायला संचालकांनी मला पाठवलं. असं खेळीमेळीच्या वातावरणात संस्थेत तरी राजकारण आणू नका.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे भीमाशंकरमध्ये राजकारण करू नका असं तुम्हाला म्हणायचं आहे.
ही हो माझं स्पष्ट मत आहे, दोन्ही बाजूनी झालंय असं माझं मत आहे.
हां,
कारण दोघांनाही आता वळसे पाटील साहेबांना विधानसभेला सामोरं जायचंय आणि यांनाही जायचंय.
कारण संस्था स- संस्था ही ती- तुमचं म्हणणं आहे अध्यक्ष कोणी असेल संस्था टिकली पाहिजे शेतकऱ्यांची.
यस, संस्था. अहो मला सांगा ना, मग हे दोन कारखाने बंद पडले, आज शेतकऱ्यांनी त्यांनी ऊस कुठं घालायचं? यावर्षी ऊसा ऊसाचं कमी होतं क्षेत्र, कारण दुष्काळी परिस्थिती होती, म्हणून आज तुम्ही ऊस स्वीकारला त्यांचा, भीमाशंकरनी स्वीकारला, परागनी स्वीकारला, इकडं विघ्नहरनी स्वीकारला. पुढच्या वर्षी त्या लोकांनी काय करायचं? त्यांच्या पुढं प्रश्न आहे, पाऊस पाणी झाला तर.
आणि कामगारांचं कामगारांचं काय, ती शेतकऱ्याची पोरं आहेत ना.
हो, कामगारांचंही पण तीच परिस्थिती आहे. मग मी तेच सांगतो, मग इथं जर समजा त्या शेतकऱ्यांनी तो ऊस काय वाळून द्यायचा आणि चुलीला घालायचा काय तो लाकडं म्हणून काय करायचं काय? अरे हा शेतकऱ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, याचं तरी भान तुम्ही थोडंफार ठेवा.
आणि जर तुमच्या सूचनेप्रमाणे देवदत्त निकम चर्चेला आले असते तर ही गडबड झाली नसते असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही, चर्चेतनंच मार्ग काढला. चर्चा चर्चा करण्याची ऐकून घ्या, ते त्या मी पण मी पण दिलं, पण त्यांचं बॅलन्स शीट कधी फायनल होतं, त्यांची मासिक मिटिंग पहिली होते आणि मग त्या मीटिंगमध्ये ते बॅलन्स शीट त्यांच्या पुढं ऑडिटरला ते देतात, सगळं ते दाखवलं जातं, एम डी वाचून दाखवतात, बा आपल्याला असा असा नफा झाला आहे, इथं इथं असा असा खर्च झाला आहे, अमकं झाले तमकं झाले, आणि मग त्याच्यानंतर तुम्ही अहवालाची छापणी करता.
तुम्ही निमंत्रण दिलं तर हां त्यांना माहीत आहे.
मग त्या मासिक मिटिंगला तुम्ही पण हजर असाल ना, मग त्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये काही शंका होत्या, काही क्युरी होत्या, तुम्हाला जे वाटलं बाबा इथं हे पाहिजे होतं, तिथं ते पाहिजे होतं, तुम्ही तिथं मांडायला पाहिजे होतं ते. पण हे प्रदर्शन आता समजा प्रभाकर बांगर संचालक आहे, मी चेअरमन नाही, आमच्या पाच जणांनी एकत्र येऊन चेअरमन पद घेतल्यात एक एक वर्षाला वाटून, मग मी काय करायचं, पब्लिकमध्ये जाऊन बसायचं आणि खालून आडवी तिडवी प्रश्न विचारित बसायचे. आणि अरे माझं काम काय आहे, मी पण त्यांच्याबरोबर चुकत असेल तर हे बा हे असे नाही असे तसं तसं आहे. जसं मी मागाशी सांगितलं, गेल्या वर्षी दोन रुपये दिला, यंदा दोन रुपये चोवीस पैशांनी द्या, चोवीस पैसे का होईना पण जास्त द्या, चोवीस पैसे म्हणजे हे कमी नाही.
लक्षात घ्या, चोवीस पण कारण शेतकऱ्याची परिस्थिती वाईट आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे, दुधाची परिस्थिती सुद्धा किती वाईट आहे तुम्हाला माहिती आहे. मग असं असताना तुम्ही याच्यातनं कालच्या गोंधळातून शेतकऱ्याचं काय भलं झालं मला तेवढं सांगा. मला दोन्ही बाजूने विचारायचं, यांना विचारायचं आणि त्यांना विचारायचं, तुम्ही कालच्या गोंधळात काय साध्य केलं, शेतकऱ्याच्या पदरात काय पडलं?
थोडे का थोडे आंबेगावची बदनामी झाली.
हो, तालुक्याची बदनामी झाली आणि तुम्ही हे तुमचं हिडीस प्रदर्शन दुनियाला दाखवलं आणि तिथं तुम्ही आपल्या तालुक्याची बदनामी या ठिकाणी केली, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी नाराज केलं. आता काही समर्थक कार्यकर्त्यांना वाटलं असं नाही, हा हा यांनी म्हणायचं हा याचं असं बरोबर आहे, त्यांनी म्हणायचं त्याचं तसं बरोबर आहे.
दो दोन्ही
अरे आग लागली तुमच्या त्या बरोबर म्हणण्याला. आणि तुम्ही पण कोणाची किती चापलुशी करायची त्यालाही मर्यादा असते, काहीतरी जाण ठेवा. तुम्ही पण एका शेतकऱ्याच्या पोटची पोरं आहात, तुम्हाला पण वाटलं पाहिजे की हे नेमकं काय चाललंय. म्हणजे तुमची वैचारिक प्रगल्भता आहे का नाही तिथं, तुमची वैचारिक पातळी संपली की काय? आणि मग हे जेव्हा प्रकार काढतात त्यावेळेला वैचारिक पातळी त्या ठिकाणी संपलेली आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं. दोन्ही बाजूनी हे प्रदर्शन मला त्या ठिकाणी पाहायला मिळालं, याचं मला त्या ठिकाणी वाईट वाटते.
सांगता का वाणी साहेब संपले.
आमचे तुकाराम गावडे सभासद आहेत, तुकाराम गावडेंना सुद्धा बोलून दिलं नाही.
नाही नाही त्यांची लोक काल आहे ना, आम्ही आलो जेवण करून आलो तर शेतकऱ्यांना पुढे येऊनच दिलं नाही, त्यांचीच पोरं पुढे येऊन बसले हुल्लडबाजी करायला.
तुम्हाला कोणी अडवलं होतं?
अहो पुढे जागाच नाही ठेवली आम्हाला, आम्ही आलो तर जागाच
अहो ते सगळे गोपे त्यांचे
दोन्ही गट
नाही, त्यांनी
बस
तुम्हाला खुर्ची
दो, दोन्ही गट
सगळ्या खुर्च्या
म्हणजे तुम्हाला खुर्ची बसू दिलं नाही?
पुढं होते.
नाही
मग
खुर्ची बसू दिलं नाही?
नाही.
मग पुढं होते ते.
तुम्ही कुठे बसले होते?
अहो मी पुढं आले तर ते आधीच खुर्च्या घेऊन बसले होते.
मग आता पुढं जर शेतकरी येऊन बसले असतील तर तू त्यांनी उठून जागा द्यायची.
शेतकरी नव्हते, सगळे
शेतकरी नव्हते,
अहो साहेब ऐका ऐका,
सगळे तरुण नवीन चेहरे होते
नाही बरोबर.
मुळामध्ये मुळामध्ये भीमाशंकरची वार्षिक सभा सभासद नॉन मेंबर सब दोघांची असते.
हुल्लडबाज करणारे. अहो मला प्रश्न मांडायचे होते का बरेच शेतकऱ्यांचे काहींचे ऊस तोडणीबद्दल होते.
नॉन मेंबर कशाला येतात साहेब, तिथं फक्त गोंधळ करायला. मग त्यांनी आलं ना, मी आलो होतो गेल्या वर्षी, मी एक शब्द बोललो का? तुम्ही पण होते सगळे तिथं.
त्यांनी फक्त पाहायचं, आनंद घ्यायचा.
हो, पाहायचं फक्त. आमचा अधिकार, माझे वडील जर, थांबा एक मिनिट, माझे वडील जर सभासद आहेत तर मी माझ्या वडिलांचा अधिकार गाजवायचा का तिथं?
मला
मग मी ऐकायचं पाहायचं काय, पण मला तिथं बोलण्याचा अधिकार नाही किंवा मला गोंधळ घालण्याचा अधिकार नाही आहे.
मला आहे ना चार पाच प्रश्न मांडायचे होते, परंतु मला तिथे काही संधीच नाही मिळाली बोलायला.
तुमचे काय प्रश्न होते? काय प्रश्न होते? काय प्रश्न होते?
प्रश्न म्हणजे आता हे वेल वगैरे आहेत ना ऊसावर आणि वाघाची भीती आहे, ड्रोनद्वारे कारखान्यातर्फे फवारणी करायची आणि त्याचं काय असेल ते पैसे मग शेतकऱ्याच्या याच्यातून कापायचे.
झाला एक प्रश्न, अजून चार राहिले.
हा हा एक प्रश्न होता. आणि ऊस तोड आहे ना बरोबर होत नाही असे काही शेतकऱ्यांच्या माझ्याकडे तर्क तक्रार.
दोन प्रश्न झाले,
आणि जिथं अडचणीचं क्षेत्र आहे ना तिथं असे गाडी सेंटर पाठवायची, तर टायर गाड्यासुद्धा विकती नाही, त्यांना दुसरे ट्रॅक्टर लावून
बरोबर, जरा हात माईक
तीन प्रश्न झाले.
दुसरे ट्रॅक्टर. हां तर चौथा प्रश्न, हे शेतकऱ्यांचं काही शेअर्स वगैरे जे बी असे जे आहेत ना वारस, समजा जे सभासद आहेत ना त्यांचे ते वारले आणि त्यांच्या वारसाची न वारस
चौथा प्रश्न,
वारस होऊन जायला पाहिजे.
त्यांना सभासद करून घ्यायला पाहिजे.
पाचवा प्रश्न, चारच होते.
पाच नाही आमचे चार चारचे.
आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला माझा का जो कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या शेतकऱ्यांचं जे अनामत शेअर्स अनामत कापलेले त्या संदर्भात मात्र काल काहीच खुलासा झालेला नाही. पुन्हा एकदा त्या शेतकऱ्यांना ताटकळत ठेवलं, यांनी झुलवत ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी मला अपेक्षा होती की दोन्ही बाजूंनी हा प्रश्न उपस्थित होणं गरजेचं होतं. आ देवदत्त निकमांनी सुद्धा कायद्यातली तरतूद काय आहे, कशी प्रोसिजर आहे ते पण सांगितलं पाहिजे, कारण त्यांनाही अनुभव आहे. आणि वळसे पाटील साहेबांनी सुद्धा हे सांगितलं पाहिजे, कारण तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळू नका, त्यांचे पैसे तुम्ही कापलेत. राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं तसं पाहिलं तर हे पैसे कापण्याचा अधिकारच तुम्हाला नाही आहे. तुम्हाला आर्थिक फसवणुकीचा गुन्हा तुमच्यावर दाखल केला पाहिजे. म्हणून तुम्ही या पद्धतीनं जर शेतकऱ्यांचे पैसे घेतले असतील त्यांना क्लिअर कट सांगा. आता काल हे पण मी ऐकलं त्यांचं, विघ्नहर कारखाना हायकोर्टामध्ये गेला होता, त्यांच्या कार्यक्षेत्रातल्या लोकांना ते सभासद करून देऊ शक पाहत नाही तुमच्याकडं. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, किंवा आता शिरूरच्या साहेब आहेत पुढं, शिरूरच्या बेचाळीस गावातली लोक मतदानाला तिकडं असतात घोडगंगाला, आणि मग जर त्यांचं कार्यक्षेत्र त्यांना तिकडं दिलेलं आहे तर त्या लोकांना तुम्हाला इकडं सभासद कसं करून घेता येईल हे पण क्लिअर कट सांगा ना. आणि करता येत असेल तर ते करून पण टाका ना, आमचं काही दुमत नाही. जर होत असेल, तुमची क्षमता असेल, वळसे पाटील साहेब सहकार मंत्री होण्यासारखा असेल, पण तो विषय गेले अनेक वर्षापासून भिजत पडलेला आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्याबाबत मात्र काल काहीच झालेलं नाही, फक्त यांचा गोंधळ.
कधी पैसे कापले, कोणत्या वर्षी कापले पैसे त्यांचे, तुमच्या काय
अहो, गेली सत्तावीस वर्ष कापते ते, काही एक वर्षाचं नाही कापलेलं, थोडं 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 करून कोणचे रोख घेतले, कोणाचे बिलातून कापलेत, हे काय आजचा विषय नाही आहे. त्यामुळं मागं जरी चेअरमन हे होते देवदत्तजी, त्यांच्याही काळामध्ये कापलेला आहे, अलीकडच्याही काळात कापलेला आहे, तो काय आजचा प्रश्न आहे असं नाही काही. पण तुम्ही त्याबाबत सकारात्मक तोडगा काढला पाहिजे. तुम्हाला खरंच जर शेतकऱ्यांच्या भावनांची कदर असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कदर असेल, तर तुम्ही वैचारिक पद्धतीनं हे प्रश्न मार्गी लावले पाहिजे. ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका आहे.
आता माझा एक मुद्दा आहे, हे जे अहवाल वाटीत होते ना त्याच्यात रात्री मी एक मुलाखत बघितली, त्याच्यात ते म्हणले स्टिकर नाही आम्ही वाटले, स्टिकरचा फोटो आहे माझ्याकडे, स्टिकर प्रत्येकाच्या दारावर पण त्यांनी लावले. म्हणजे हे अहवाल वाटत होते का प्रचार करीत होते, मला हा प्रश्न आहे.
नाही नाही बाळासाहेब बांडे बाळासाहेब भेंडे आहेत ना कारखान्याचे चेअरमन, त्यांची रात्री आम्ही मुलाखत पाहिली.
यस, मला अगदी बरोबर.
ते काही गोष्टी आहे ना दडून ठेवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे कारखान्याच्या सभेमध्ये
हा ते खोटं बोलले, स्टिकर कसले का स्टिकर
कारखान्याची पोरं सबसेल या ठिकाणी प्रचारासाठी वापरली जातात, त्याचे पुरावे आम्ही देतो.
नेमकं काय घडलं?
वळसे पाटील, आढळराव पाटील हे सगळे होते, त्यांच्या समोर ते भेंडे खोटे बोलले.
काय आता सुरू झालाय प्रचार. अहो तो कारखाना शेतकऱ्यांचा आहे का तुमच्या मालकीचा आहे? तुमच्या प्रचार करायला ती पोरं आहेत का? ते कारखान्यात काम करायला का तिकडे आहे?
नाही नाही साहेब, मला काय म्हणायचे, कारखान्यात एवढा राडा झाला, आम्ही प्रत्यक्ष युट्यूबवर बघितलं आणि स्वतः बाळासाहेब भेंडे म्हणतात का काही काही झालं नाही, खेळमेळच्या वातावरणात सभा पार पडली. आणि काल शेतकऱ्याला मारहाण झाली, त्या शेतकऱ्यांना आता न्याय कोणाकडे मागायचा? वळसे पाटलांना लोक म्हणजे त्यांचेच कार्यकर्ते काय ऐकत नाही?
म्हणजे पाठीमागे आमच्यावर हल्ला झाला ना, आता ह्या शेतकऱ्यावर हल्ला झाला, म्हणजे शेतकऱ्यांनी न्याय मागायचाच नाही का? उद्या जर आम्ही एखादं आंदोलन केलं ना, समजा वळसे पाटील सहकार मंत्री आहेत, त्यांच्या विरुद्ध जर काय बोललो तर परत म्हणजे अजून कार्यकर्त्यांना परत मारा.
हा बघा, मी पुरावा दाखवतो. माझ्या दारावर आहे ना स्टिकर लावलेलं आहे का नाही, ते काय बोललं स्टिकर नव्हतं.
यांच्या दारावर लावलेलं स्टिकर हे बघा, हे बघा.
माझ्या दारावर त्यांच्या अ, कर्मचाऱ्यांनी स्टिकर लावले आणि बहुतेक सर्वांच्याच लावले.
उद्या वार्षिक सभेला या.